कुणाचा हॅपी बर्थडे? जिजाचा आज हॅपी बर्थडे आहे की नाही? आता तिची मम्मी काय करायला, जिजाचा औक्षण करायला लागले आहे की नाही? बर्थडे सेलिब्रेट करायचा आपल्या अंगणवाडीत. त्यानंतर आता जिजाची आई औक्षण करणार आहे जिजाचं. आता कोण करणार आहे? स्वराजची मम्मी जिजाचं औक्षण करणार आहे की नाही? छान छान डेकोरेशन केले की नाही जिजाच्या बर्थडे साठी आपण? हा.
ए बाळा थांब.
रुद्रा, फुगे लावून छान केलं ना डेकोरेशन? फळं वगैरे मांडलेत आणि आहे की नाही टेबलवर? फळे आपण ह्यासाठी मांडलेत की फळे वगैरे खाऊन अशी तब्येत सदृढ राहिली पाहिजे आपली, होय की नाही? हां, त्यासाठी फळे मांडलेत. हां, आता आपण काय करायचं? जिजाच्या बड्डेचा केक कट करायचा. हां, जिजाची आई आणि मम्मी जिजासोबत आहेत. हां,
तुम्ही मी तिकडनं
happy
Birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Jija. Happy birthday to you.
या मावशी तुम्ही चला.
ए.
हा, सगळेजण तिथे उभा राहा सगळेजण. चला बाळा तिकडे थोडे इकडे थोडे.
स्माईल कर पिल्लू.
हातात काय आहे तुझ्या जिजा? कॅडबरी आहे की नाही? हा थांब बघू.
वरती बघ मॅडमकडे.
जिजाच्या बर्थडे निमित्त आणि आज काय आहे अहिल्या होळकर पुण्यतिथी, त्यानिमित्त त्यांच्याकडून आपल्याला फोटो सप्रेम भेटायला आहे अंगणवाडीत. आता आपण काय करायचं, अहिल्या होळकर पुण्यतिथी साजरी करायची आहे की नाही? अहिल्या होळकर पुण्यतिथी निमित्त आज मावशी आपल्या पूजा करत आहेत, जिजाची आजी आहे की नाही? अगरबत्ती लावून आरती ओवाळत आहेत. हा, सगळ्यांनी नमस्कार करून उभं राहा.
नमस्कार कर कर पिल्लू. असं नमस्कार बघ कर असं जोडून असं जोडून उभं राहा. इकडे तोंड कर पिल्लू.
छान टाळ्या वाजवा सगळ्यांनी. अशा पद्धतीनं आजचा कार्यक्रम समाप्त झाला. टाळ्या वाजवा सगळ्यांनी एकदा.